सभापती महोदय, हा जो मी प्रश्न विचारलेला आहे, पैठण ते छत्रपती संभाजीनगर किंवा छत्रपती संभाजीनगर ते पैठण ह्या रस्त्याचं काम मागच्या दहा पंधरा वर्षापासून चारदा त्याची उद्घाटनं झाली आहेत, परंतु रस्त्याचं काम काही पूर्ण होत नाही. आणि याच्यात जवळपास मागच्या वर्ष दीड वर्षात पंधरा मृत्यू या ठिकाणी झालेले. सभापती महोदय सभापती महोदय माझा या निमित्तानं प्रश्न आहे की या रस्त्यावर जलजीवन प्राधिकरण आणि एन एच ए I जलजीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून पैठण ते संभाजीनगर मोठी जलवाहिनी टाकण्याचं काम चालू आहे. जवळपास साडेसत्तावीसशे कोटी रुपयाचं ते काम आहे आणि त्याच ठिकाणी हा एन एच आयचा रस्ता पण आहे. सभापती महोदय, प्रशासनाची बेपर्वाई कशी असते याचं एक उदाहरण आहे की जिथून पाईपलाईन टाकली जाते त्याच्याहूनच रस्त्याचं प्लान आहे. आता मला सांगा, पाईपलाईन टाकल्यानंतर हा हायवे आहे, त्याच्याहून जर रस्ता झाला तर ती पाईपलाईन सुरक्षित राहणार का? आणि म्हणजे याच्यामुळं आता पर्यायाने तो रस्ता हलवावा लागणार आहे. सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे की पैठण आणि छत्रपती संभाजीनगर रस्त्याचे चौपदरीकरण मुदत संपून संपून अजून तो अर्धवट आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुभाजक असेल, दिशादर्शक फलक असेल याचा अभाव आहे. सभापती महोदय, आश्चर्य सांगतो, एका वाईन शॉप समोर स्पीड ब्रेकर टाकलेले आहे मान्य मंत्री महोदय, की त्या वाईन शॉपला लोक जावेत म्हणून, बरं का? आणि आता अशा पद्धतीनं एवढ्या, अतुलजी काय असतं, पण एवढ्या मोठ्या हायवेला अशा पद्धतीनं स्पीड ब्रेकर आहे. एक जे मी सांगितलं कारण याच्यामुळं सभापती महोदय पाचशे सात कोटी रुपये अतिरिक्त खर्च सरकारला करावा लागणार आहे. माझा आपल्या माध्यमातून सरकारला दुसरा प्रश्न आहे की जलवाहिनी तर आता हलवता येणार नाही, परंतु रस्ता शिफ्ट करण्यासाठी जो पाचशे सात कोटी रुपयाचा खर्च येणार आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे एक दीड दोन महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात बैठक घेतलेली आहे.
दिले ना?
आणि त्यांनी पाईपलाईनचं काम गतीनं व्हावं, रस्ता शिफ्ट करण्यासाठी सरकार पैसा देईल अशा प्रकारचं अभिवचन दिलेलं आहे.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्यायची आहे का? पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन
माझा दुसरा प्रश्न आहे की हे पाचशे सात कोटी रुपये आपण कधी देणार?
किती?
तिसरा प्रश्न मी मांडलेला होता, परंतु तो जवळपास आता होईल. संभाजीनगर ते दौलताबाद टी पॉईंट हा रस्ता कित्येक दिवसांना मंजूर होऊन हा रस्त्याच्या कामाला विलंब होत होता, कारण मधल्या पट्ट्यामध्ये आर्मीचा एरिया आहे, छावणीचा एरिया आहे आणि काही लोक कोर्टात गेले होते. तोही गतीनं होणार का? म्हणजे माझे तीन प्रश्न आहे. संभाजीनगर पैठण रस्ता कधी पूर्ण होणार? पाचशे सात कोटी रुपयाचा अतिरिक्त खर्च जो होणार आहे ते राज्य सरकार कधी देणार? आणि संभाजीनगर ते दौलताबाद टी पॉईंट हा रस्ता किती दिवसात पूर्ण होणार?